नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आता आज नाश्ता वगैरे झालेला आहे. पाणी भरायला खाली आली, वरती स्वयंपाक करायला लागतो, गरम लय होतं तर फटाफटा उरकते, पाणी बिणी भरून घेते. चिव आमची काय बघतीय, काव्याचं गाणं शूट होत आहे ना ते बघायचं चाललंय. तिचा डान्सचा शूट करायचं चाललंय ना ते वालं ते ह्याच्या ध्यानात राहिलं. जा ना बाई, जा वरून आण पैसे, पळ दे, उरक कपडे आज होत्यात का नाही.
पैसे दे ना.
चल बाई जाऊन जेवण बनवते. भांडी झाल्यात, पाणी बिणी सगळं झाले, फक्त कपडे राहिलेली ती बी झाली. आता दीदीनं केलं, जेवण बनवून घेते. बघा आता बटाटे आणले होती, भात टाकलाय शिजायला, बटाटा टाकते शिजायला, बटाट्याचं कालवण करते. जरा शेव टाकून जरा खायला. पोरींच्या तोंडाला बी चव नाही काय नाही, मला बी काय खाऊ वाटत नाही. आज वेगळं काहीतरी बनवते. पटकन शिजायला बारकं बारकं कापतो आहे का नाही. भात आला खाल्लं किचन. हम्म काय चाललंय
काय पड
बघा कसे चाललंय तिचं. लय लाडाला इथे आणि चुचकेन चावून पळून जाते.
दीदीच्या हातालाच मारून गेली.
कांदा कापून घेतला, शेव खाते आता, बटाटा शिजतोय.
नाही आवाज का ते पप्पी देते.
काय पप्पी चालली का द्यायची ती?
हा.
आता याच्या मम्मीला परत बाळ होणार आहे. सातवा महिना लागणार आहे त्या मम्मीला.
सातवा महिना.
आणि सात वर्षाच्या होणार. ए, किती वर्षाची असतात मांजरे? किती वर्षाची असेल आता ही?
सात महिन्याची.
ती पप्पी नीट देते तुझ्या.
आपला आप्पा वारला तेव्हा झालेला नाही.
हा.
लाल आला का?
अगं गटारात नाही नाही येते, घे पप्पी.
नाही काय नाही.
हिने घेतलं तिथं.
ए तिकडं हवा हवा.
कालवण टाकले बटाट्याचं शिजायला, आता जेवायला बसतो.
मला पाणी दे जा, पाणी दे जा.
का बस होत? या जेवायला सगळ्यांनी.
बटाट्याचं कालवण, भात आणि चटणी ती जवसची चटणी आणि काळ्या तिळाची चटणी मिक्स करून घेतली, दोघी तिघींना दिली. या सर्वांनी जेवायला. लय तर म्हणलं आता पटापटा कपडे ना कपाटात जाऊ दे, सगळी सेटिंग करतो, कारण की आम्हाला सेटिंग करायला टाईमच भेटला नव्हता. तर ही साडी बघा, मला ना मावशीने ओटीला टाकलेली, त्याला सगळं फॉल बिल लावून दिलेलं आहे. <laughs>
मस्त
चल चल कपडे घड्या. तर बघा घड्या घालून ठेवली कपडे सगळी आता बघा कपाटात. तर राहिलं काय आता उद्या उद्या दोन दिवसच वाट बघायची कोबा आणायची, म्हणजे कोबा बनवल. लय परेशान झाली या वरती, व्यवस्थित सेटिंग करायला बी ना, माहिती का, त्यात तब्येत बी डाऊन, सगळं व्हिडिओ चांगले चांगले बनवा म्हणलं तर व्हिडिओ बनवू शकना, तब्येतीमुळं थकल्यागत होतं आहे ना मला, म्हणून जरा व्यवस्थित होस तर आपले आहे ते रोजचे रुटीनचे व्हिडिओ टाकणार, मग बघू. कारण की मला व्हिडिओ जास्त बनवायला जमत नाही आहे, असे स्लो मोशनचे ह्याचे व्हिडिओ जास्त जमत नाही ना, कारण की मला व्हिडिओ टाकायचे तिचे धीरे जरा ते जर शिकली ना मग व्यवस्थित टाकायला अजून शिकेल मी. तर आहे त्याला लाईक करत जा, फॉलो करत जा आणि पुढं असंच पाठवत जा माझ्या व्हिडिओला. ब्लॅक टी बनवलेली आहे आणि प्यायला चालू बी केलेली आहे. आणि दिदीला जायचं आहे क्लासला म्हणून तिची तयारी चालू आहे.
चाय प्यायला या.
आज काय बिस्किट नाही आणलं किंवा काय नाही आणलं, आज फक्त चाय प्यायचा. काय घ्यायचे?
हम्म. चार पाच पाहुणे.
काय खायचंय मला? खाती का मला?
सगळी अक्की मला खाल्ली आहेच. तर बघा काल पोरी बोलत होत्या की मम्मी काहीतरी टेस्टी जेवायला बनव, म्हणलं आज पावभाजी बनवावी त्यांच्यासाठी, पण मुळात पावच भेटाना. मग आणले बघू, पावाला माहिती आहे मला कुठं राहतो, तेवढं जाऊन पाव घेऊन येईल. तर गावाला काय झालं, त्यांना पावभाजी खायची होती, अख्खं बोर पालतं घातलं पण पाव काही भेटलं नाही आम्हाला. तर त्याची तर गंमत लई मोठी, सगळं घेतलं पण पावभाजीला पावच भेटत नव्हतं. ह्या दुकानात गेलं की आत्ता संपलं, त्या दुकानात गेलं की आत्ता संपलं, लय हसलेलो त्या टायमाला. तर मग आता आम्ही पोरींना रात्री आठवण आलं म्हणून बघ आता पावभाजीचं सगळं सामान आणले मी, गाजर बी आणले. हे गाजरचा हलवा बनवतात का नाही माहिती नाही, बघू बनवते आता पोरीला खायचं. एवढंही पडवळ मला लय आवडते, सगळी म्हणतात आपलं आमच्यात खात नाही ती कोण, पण मला आवडते, बटाटा टाकून बनवते मी बा. तर मस्का आणलाय, दोन पावच भेटली ती, पावभाजी मसाला बघा एवढं भेटले. ह्यामध्ये काय आहे गं? हां, वैष्णवी देवीचा प्रसाद दिलाय का बाईनं, म्हणजे दुकानवालीच आहे, ओळखीची बाई आहे आणि इथं त्यांनी मला प्रसाद दिलाय. बघा काय काय बघूया. देवाच्याला मागून खावावं, बळजुबरीनं देणाऱ्याचं न खावावं, मागून खावावं कोणाचं. बघा नशिबात होतं म्हणून बघा आम्हाला मला भेटलं या. हा आई आमच्या मागं अशीच राहा. तर बघा वैष्णव देवीला गेले बघ, हे ना सफरचंद आहे. मी आहे ना पार्लरमध्ये जॉबला होते ना तेव्हा खाल्लेला प्रसाद, वाटलं नव्हतं ह्या वर्षी बी मला भेटेल म्हणून. नशीब लागतं देवाचा प्रसाद खायला ते. अखंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अवधूत हे सर्व भावे, शक्य हे शक्य करतील स्वामी, स्वामी. विभूती नमन नाम ज्ञानाग्नितीर्थ स्वामीच या पंचामृतात, तीर्थ केली आठवी रे प्रचिती, न सोडिती तया जया स्वामी घेती हाती, शक्य हे शक्य करतील स्वामी.
निशंक होई दे मला, निर्भय होई दे.
आता वाटाणा, फ्लावर आणि गाजर आणि बटाटा शिजायला ठेवते पटकेने. शिजस्तोवर मग कांदा वगैरे कापून घेते. लाव बाळा, तुला काय लावायचं लाव.
मला
फ्ला शिमला मिर्च कापून घेतली आहे, कांदा कापलाय, लसूण सोलते आणि टमाटा कापून घेते. चिवचं बघा गाजराची गाजरचा हलव्याची तयारी चालू आहे. खिसाखिसी चालली आहे. तिला खायचं आहे गाजरचा हलवा म्हणून. अद्रक आणि लसणाची पेस्ट करते. कांदा तर कापलाय. आमची लाटूबाई बघा कुठे जाऊन बसली आहे. ही लाटूबाई, लाटूबाई पाहिजे की टेचायला. काय ग, आमची चिव कशी दिसती या बघा. वेणी कधी सुंदर बांधली का नाही? <laughs> बघा भाजी तर बघितलीच नाही मी अजून, शिजली का नाही. हम्म शिजली या मस्त बघा. घेतलाय अजून जो उरकलं नाही. किती राहिले बाळा खिसायचं?
झाले आता दोनच.
पटक्याने उरक आणि इलायची सोलून कुठ जरा. हा पटक्याने उरक.
हा पप्पा बघ मला बॅग नाही घेऊन द्यायना, म्हणतात की उद्या नको जाऊ शाळेत, परवा जा. आता उद्या मला शाळेत जायचंय, पहिला दिवस आहे तर जाऊन नाही द्यायना.
चालतंय. हाय ना ती शाळेची बॅग, ती घेऊन जा मग. हम्म
मी जाते.
चालेल, ठेवू का?
तो.
ठेवू का? माझा नवरा कधी घरी आलेला आहे तर गाडीवर जायचं नाव घेत नाहीये. मी आल्यापासून फक्त घरी येऊन बसते ती आणि माझ्या संग तर बोलत पण नाही ती. त्यांना दुसरा उद्योग लागलेला असतो. हो, वडपौर्णिमा आली जवळ, काय मागू आणि वडाला काय मागू विचारलं, साड्या काय करायच्या ते. हा
Thank you बेटे। भाई रामकिशन जी, मुझे पूरा विश्वास है भगवान ने अगर चाहा तो हम हाथ की मूवमेंट फिर से शुरू करवा कर ही रहेंगे। डॉक्टर साहब, जब से आपके टच में आए
हो दिसतंय
पाव दे ना.
हमें तो पूरा विश्वास हो गया।
तुला?
अरे ऐसी भी क्या बात है रामकिशन जी, बड़ी से बड़ी बीमारी में भी होम्योपैथी ने कई बार अपना असर दिखाया है, चाहे वो चोट बचपन की क्यों ना हो।
तर बघा पावभाजी बनवली आहे या सर्वांनी खायला. कशी मस्त बनवली का नाही. या सर्वांनी जेवायला मी पावभाजी बनवलेली आहे आणि गाजरचा हलवा बनवला आहे. बघा मस्त बेत त्याचा आणि वर लॅपटॉपमध्ये पिक्चर लावलेला आहे आणि बसलोय आम्ही सगळी. मस्त वाटतंय वरती. संध्याकाळचं लय भारी वाटतं, पण सकाळचं कसं तरीच वाटतं, गरमीनं हैराण होते.
Ladies and gentlemen,
लॅपटॉपवर पिक्चर बघायचा चालू आहे दोघी बी. पप्पा तिकडे झोपले ते आमचे आणि आम्ही इकडे.
कुठला पिक्चर हा?
हा.
कुठला पिक्चर आहे?
कहीं प्यार ना हो जाए. मी जेव्हा ना सहावीला का सातवीला होता ना होती तेव्हाचा पिक्चर आहे हा. मी सातवीला होती तेव्हा.
सलमान खानचं अजून लग्न नाही झालं.
तर बघा आता कामं बिमं सगळी झाली, जेवण बिवण, आता आराम चाललाय. आणि मांजर काही जायचं नाव घेत नाही आमच्या घरात, सारखी बाहेर टाका मका टाका मका टाका मका बघत असते. चालेल, व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा जा, लाईक करा, फॉलो करा. काही दिवस आमचे रेग्युलरचे रुटीनचे व्हिडिओ बघा, मग बघ प्रयत्न करेल चांगले व्हिडिओ टाकायचे. गुड नाईट सर्वांना.